किती वर्ष एकटंच लढत राहणार? कधीतरी बाजूला होणार का नाही? तरुण पिढीला संधी देणार का नाही? आत्ता तरी थांबायचा निर्णय घेणार का नाही? सध्या सगळीकडे निवडणुकांचा विषय सुरू आहे, त्यामुळे वरच्या प्रश्नांवरून तुम्हाला राजकारणातील एक जोडी आठवली असेल. पण हे प्रश्न एका पुतण्यानं काकाला विचारलेले प्रश्न नाहीत, तर क्रिकेट चाहत्यांनी एका दिग्गज खेळाडूला विचारलेले प्रश्न आहेत. तो दिग्गज खेळाडू आहे इंग्लंडचा वेगवान गोलंदाज james anderson. त्याचीच ही गोष्ट. नमस्कार, मी प्रणव ढमाले, तुम्ही पाहताय for the people news. James Anderson, 6 फूट उंची, करडे डोळे, पांढरी दाढी आणि चेहऱ्यावर वय दाखवणाऱ्या सुरकुत्या, हे आहे नुकत्याच कसोटी क्रिकेटमध्ये 700 विकेट्स टप्पा गाठणाऱ्या जेम्स अँडरसनचं वर्णन. पण james anderson गेली 21 वर्ष सातत्यानं क्रिकेट खेळतोय. त्यानं 2003 साली इंग्लंडसाठी टेस्ट क्रिकेटमध्ये पदार्पण केलं होतं. त्यावेळी त्याची अगदी निरागस स्माईल आणि डोक्यावर कोंबडा पाडलेली केस असा विशीतला पोरगा इतका मोठा गोलंदाज बनेल याची कोणी कल्पनाही केली नसेल. अँडरसननं इंग्लंडसाठी पदार्पण केल्यानंतर 100 पेक्षा जास्त खेळाडूंना इंग्लंडची कॅप मिळाली. न्यूझीलंडसाठी अँडरसनच्या नंतर पदार्पण करणारा ब्रँडन मॅकलम सध्या इंग्लंड संघाचा कोच आहे. यावरून अँडरसनची फिटनेस आणि क्रिकेट प्रती असणारं प्रेम दोन्ही दिसून येतं. अँडरसन सध्या 41 वर्षांचा आहे. इथं वयाच्या 30व्या वर्षी अनेक खेळाडू क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर करतात. अनेक खेळाडूंचं वय झालं तर त्यांना कसोटी क्रिकेटमधून बाहेरचा रस्ता दाखवला जातो. पण अँडरसन वयाच्या 41व्या वर्षी तुफान बॉलिंग करतोय, ते सुद्धा वेगवेगळ्या देशात वेगवेगळ्या पिचेसवर. कसोटी क्रिकेटमध्ये एका स्पेलला 7-8 ओव्हर्स टाकणं सोपं नसतंय. आजकालचे नवे गोलंदाजही अगदी 5 ओव्हर्स टाकून थकतात, पण इंग्लंडसाठी james anderson सलग 8 ते 10 ओव्हर्स टाकतो. बरं, त्याच्या स्पीडची भीती वाटत नसली तरी त्याचा बॉल पिचवर पडल्यानंतर असा खतरनाक स्विंग होतो की समोरच्या बॅट्समनला धडकी भरल्याशिवाय राहत नाही. अगदी उदाहरणासाठी सध्या इंग्लंड विरुद्ध भारत या सिरीजमध्ये अँडरसननं रोहित शर्माचा काढलेला बोल्ड जाऊन बघा. अँडरसन इतकी वर्ष सातत्यानं क्रिकेट खेळतोय याचे काही प्रमुख कारणं सांगता येतील. त्यातील पहिलं कारण आहे ते म्हणजे त्यानं कसोटी क्रिकेटला दिलेलं प्राधान्य. गेल्या काही वर्षात क्रिकेटमध्ये T20 आणि वन डे फॉर्मॅट चांगलेच हिट ठरले. शिवाय फ्रँचायझी क्रिकेटमुळे अनेक खेळाडूंना पैसे कमवण्याची चांगली संधी उपलब्ध झाली. पण एवढं सगळं होऊनही james anderson केवळ इंग्लंडसाठी आंतरराष्ट्रीय कसोटी आणि त्यांच्याकडचं देशांतर्गत काउंटी क्रिकेट खेळताना दिसतो. दोन्हीकडं फक्त कसोटीच फॉर्मॅट. अँडरसन इंग्लंडसाठी वन डे आणि T20 दोन्ही फॉर्मॅट खेळला, पण आपली गोलंदाजी टेस्ट क्रिकेटसाठी बनली हे त्यानं अगदी लवकर ओळखलं आणि त्यानुसार तो खेळत राहिला. सध्या सुरू असलेल्या भारत विरुद्ध इंग्लंड 5व्या कसोटी सामन्यात गोलंदाज जेम्स अँडरसननं 700 विकेट्स पूर्ण केल्यात. अँडरसन हा कसोटी क्रिकेटमध्ये 700 विकेट्स घेणारा पहिला वेगवान गोलंदाज ठरलाय. तर एकूण यादीत तो मुथय्या मुरलीधरन आणि शेन वॉर्न यांच्यानंतर तिसरा सर्वात यशस्वी गोलंदाज ठरलाय.
जेम्स अँडरसननं या कामगिरीमुळं सध्याच्या जगातल्या सगळ्या युवा गोलंदाजांसाठी एक आदर्श निर्माण केलाय. तुम्हाला james anderson आणि त्यानं केलेल्या या कामगिरीबद्दल काय वाटतं ते खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी For the people न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.